I N T म्हणजे अतूट नातं वगैरे असतं ना, तसंच वाटतं. म्हणजे किती कामात बिझी असू दे, शूटिंगमध्ये बिझी असू दे, काय असू दे, पण I N टीची फायनल आहे हे कळल्यावरती परत इथे यावंसं वाटतं सारखं. तो जोश, ते ज तो जल्लोष जो आम्ही करायचो आमच्या वेळेला, तो आत्ताही होतो, तो अनुभवायला मिळतो. आणि ती एनर्जी घेऊन पुन्हा आता जे काम करतोय तिथे सेटवर, शूटवर जाऊन नव्या उमेदीने परत त्या कामाला सुरुवात करतो. सो त्यासाठी I N टीला येत आणि पन्नास वर्ष कंप्लीट झालेत आणि त्याचा कुठेतरी आम्ही भाग आहोत. आम्ही सुद्धा या स्टेजवरती परफॉर्म केलंय, बक्षिसं घेतली आहेत, तर अं, आनंद होतो, चांगला वाटतं, छान वाटतं.
आम्ही सुद्धा I N T करतो एवढी वर्ष. मी गेली दोन तीन वर्ष करत नाही, पण बघायला एवढी मजा येते. आणि रुईयाची एकांकिका म्हटलं की एवढी वर्ष बघतोय आम्ही, रुईया म्हणा, एम डी म्हणा आणि बाकी सगळे कॉलेजेस म्हणा, खूप सुंदर एकांकिका होती, खूप छान कॉन्सेप्ट होता.
या एकांकिकेतलं असं काही तुम्ही घेतलं जे तुमच्या आयुष्यभर सतत सोबत राहील?
प्रयत्न सोडायचे नाहीत एखाद्या गोष्टीसाठी आणि कितीही वाटलं की अं, हे इम्पॉसिबल आहे किंवा आता सगळं संपलेलं आहे, अशा वेळी काही संपलेलं नसतं. अं, प्रयत्न सुरू ठेवायचे.
अ, माझ्या वेळेला मी जेव्हा पहिलं वर्ष होतं माझं, एक अ, जवळजवळ एक दहा बारा वर्षापूर्वीचं सांगेन मी, तेव्हा आम्ही बघताना जो अ, मला आवडायचा माहोल तो रिझल्टचा, कारण रिझल्टला आणि एक असं ना एकांकिका कॉलेज कॉलेजमध्ये खूप अशी टस्सन होती की भाई हे ते ते असं खूप होतं. आता ते बघायला कुठेतरी मिळत नाही. ठीक आहे, म्हणजे ते पण आहे, पण ते जे होतं, ते जे वातावरण होतं स्पोर्टिंग is, पण खूप छान वाटायचं ते करायला, की एक ठसन असायची, मजा यायची करायला.
या स्पर्धेत बऱ्याचदा स्पर्धक पहिल्यांदा स्टेजवर पाऊल टाकत असतात, पहिल्यांदा नाटक काय हे त्यांना दिसत असतं. आणि I N टीचे मनपूर्वक आभार की पन्नास वर्ष त्यांनी ही स्पर्धा सातत्याने सुरू ठेवलेली आहे. अशीच शंभर वर्ष, दीडशे वर्ष सुरू राहावी, कारण ज्या स्पर्धेमुळे आम्हाला प्लॅटफॉर्म मिळालं त्याच स्पर्धेमुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना प्लॅटफॉर्म मिळणार आहे. त्यामुळे I N टीला भरभरून प्रेम आमच्याकडनं.
आजचं आधुनिक तंत्रज्ञान नेमकं तरुणाईला कुठे घेऊन चाललंय, त्याच्यामधले फायदे कुठले, त्याच्यामधले तोटे कुठले, कुठलाही अतिरेक केल्यानंतर काय होऊ शकतं हे दाखवणारी ही एकांकिका होती. आणि ही एकांकिका यावर्षी असं मला वाटतं की बऱ्याच एकांकिका स्पर्धा गाजवू शकते.
की I N T हे आमच्यासाठी एक हक्काचा मित्र असतो ना, अनेक वर- वर्षातनं एकदा तो भेटतोच, पण त्याला मिठी मारावी, तर ते तसं आहे I N T. आता आम्ही मी स्वतः तीन वर्षांनी आलोय अ, या फायनलला, पण मजा येते, अनेक जुने मित्र भेटतायत आणि खूप नॉस्टॅल्जिक आहे. पण अ, जसं श्रेयस म्हणाला की त्या संस्थेचे आभार ज्यांनी पन्नास वर्ष ही स्पर्धा राबवली आणि पन्नास काय शंभर दीडशे अनेक वर्ष ही स्पर्धा व्हावी हीच इच्छा.